नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
Ajintha Buddha Vihar Dhad YouTube channel.
सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम. मी डॉक्टर प्रवीण शंकर बोर्डे, धम्मसेवक. आपण पाहत आहात अजिंठा बुद्ध विहार धाड यूट्यूब चॅनल. सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम. आजचा विषय आहे नैराश्य आणि उत्साह. तर बघा, तथागत भगवान गौतम बुद्धांनी व महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे काही मानव कल्याणासाठी ज्या काही आपल्याला प्रबोधन किंवा जे जे मार्ग दाखवलेले आहेत त्या त्या मार्गाने आपल्याला जाणं खरंच अवगत आहे. कारण नैराश्य म्हणजे काय, आपल्या जीवनामध्ये आपण रोजची जी दिनचर्या चालवत असतो त्या दिनचर्यावर आपलं नैराश्य अवलंबून आहे. उदाहरणार्थ आपण नैराश्य येण्याचे कारण म्हणजे महत्त्वाचंच काय की आपल्या मनामध्ये असलेले, आपल्या चित्तात असलेले दोष, ते म्हणजेच राग, द्वेष, मोह, माया आणि क्लेश. यामधलं मोह किंवा दुसऱ्यांबद्दल असलेला ईर्ष्या हे महत्त्वाचं कारण आहे नैश आपल्या जीवनामध्ये नैराश्य येण्याचं. की जसं बा माझी दिनचर्या, मी जर रोजचे पाचशे किंवा सातशे रुपये रोज कमवून आणतो तर यापासून माझं घरगृहस्थी संसार जीवन कसं चालेल यावर आपण डिपेंड असतो. परंतु आपल्या जीवनामध्ये लागणाऱ्या साधन यामध्ये एवढं होईल का, मग आपल्याला आणखी पैसे कमवायसाठी काय करायचं? तर यामध्ये सर्वप्रथम आपल्या चित्तातून निघालेले दोष म्हणजे असे की दुसऱ्याप्रती असलेला द्वेष, म्हणजे बुवा त्या समोरच्या व्यक्तीने जर हजार रुपये कमवून तो घरगृहस्थी व्यवस्थित चालवतो तर मी का नाही, म्हणून अशी प्रतिस्पर्धा आपण दुसऱ्याबद्दल व्यक्त करतो. परंतु यामधलं महत्त्वाचं कारण असं आहे की आपल्या चित्तामध्ये असलेले जे दोष आहे की बुवा मी तीनशे रुपये जरी आणले मी रोजची कमवून तर त्या तीनशे रुपयात माझा परिवार हा सुखी समाधानी आहे, हे ज्या व्यक्तीने समजलं तो खरं व्यक्ती या नैराश्यातून बाहेर पडेल. नंतरचा पुढचा विषय घर कौटुंबिक जीवन किंवा मुलांच्या शिक्षणाचा संदर्भामध्ये असलेला कार्य. तर बघा, आजच्या या विज्ञान युगाच्या युगामध्ये प्रत्येकांना असं वाटतं की माझा मुलगा मुलगी हा चांगला डॉक्टर व्हावा, चांगला इंजिनियर व्हावा, चांगला उच्च शिक्षित असा आभूषण प्राप्त व्यक्ती व्हावा. परंतु आपण काय करतो की आपण त्या मुलांवर अभ्यासाच्या वेळेस लक्ष देत नाही आणि त्यांच्याकडून जी अपेक्षा ठेवतो की आमचे मुलं असे झाले पाहिजेत. परंतु विषय असा आहे की आईवडिलांनी त्या मुलांवर काळजीपूर्वक सायंकाळी दिवसभर कामात असल्यामुळे आपल्याला वेळ मिळत नाही, परंतु सायंकाळच्या वेळेस आपण कमीत कमी एक ते दीड तास त्या मुलांना द्यायचा आहे. हे महत्त्वाचं कारण आहे. आणि मुलांनी प्रगती केली नाही म्हणून आपला मनात नैराश्य उत्पन्न होतं, दुःख उत्पन्न होतं, चित्ताला ते असहनीय होते की माझा मुलगा मुलगी असा का. त्याच्या पुढील कारण असं आहे की समोरच्या व्यक्तीने जर एखाद्या चांगली टू व्हीलर किंवा फोर व्हीलर किंवा स्कूटी वगैरे घेतली तर मी का घेऊ शकत नाही, ही पण एक ईर्ष्या आपल्या मनामध्ये उत्पन्न होती आणि त्यामुळं पण आपण नैराश्याला जातो. तर हे न करता आपण जेवढे आहे तेवढं तर सुख समाधान जर मानलं तर खरं आपण आपलं जीवन हे व्यवस्थित आणि सन्मानकारने जगू जगू शकतो. याच्या विरुद्ध भाग आहे आपला उत्साह. आता उत्साह म्हणजे काय? आता उत्साह म्हणजे तर आपल्याला काही डी जे लावून तर काही नाचणं नाही. तर उत्साह कसा की आपल्या चित्तामध्ये, आपल्या मनामध्ये जे नैराश्य आहे त्याला संपूर्ण नष्ट करून आपण चांगले हर्ष उत्साहाने आनंदित होऊन कार्य करायचं आहे. मग यासाठी आपल्याला काय करावं लागेल तर छोट्या छोट्या बाबी आहे जीवनामध्ये, त्याकडे आपण दुर्लक्ष करून जे आपल्या जीवनामध्ये मोह माया, नैराश्य किंवा आपले द्वेष विकार जे असतील ते विकाराला आपण टाळत जायचं आहे. आणि विशेषतः म्हणजे आपल्या चित्ताला लागलेले जे विकार आहेत ते नष्ट करण्याचं. मग यासाठी काय करायचं तर या कारणासाठी आपण सर्वात प्रथम आपलं आनापान सुरू करायचं आहे. तद्वतच आपण ज्या ज्या ठिकाणी आपल्या मनाला चांगलं करमणूक मिळेल, धम्माचं आचरण करण्याचं किंवा बाबासाहेबांचे विचारांचे किंवा आपल्याच पेक्षाही चांगले सर्वश्रेष्ठ जर कोणी आपल्याला मार्गदर्शन करत असेल त्या व्यक्तींचं आपण मार्गदर्शन ऐकायचं आहे. कारण त्यामुळे आपल्या जीवनात घडणारे बदल खूप असे प्रगतशील, प्रभावशाली होईल आणि त्यामुळे आपण नैराश्यातून बाहेर होऊन आपण उत्साहपूर्वक जीवन जगू. यामध्ये दुसरा विषय असा आहे की आपले भाऊबंद असेल, नातेवाईक असेल, जे कमी शिकलेले आहे परंतु आपल्यापेक्षा त्यांना अनुभव जास्त आहे, ज्ञान जास्त आहे, तर त्यांचा अनुभव आणि ज्ञान आपण अवगत करायचं आहे. परिसरामध्ये, समाजामध्ये जर ज्यावेळेस आपण वावरत असतो तर समाजाला सोबत घेऊन चालणं हे आपलं सर्वप्रथम कर्तव्य आहे. आणि असे कार्य करताना अनेक अडचणी तुम्हाला उद्भवू शकतात, पण या अडचणीला वर मात करून आपण आपलं कार्य करत राहायचं आहे. कोणी जर आपण या कार्यामध्ये हेतुपुरस्पर जर कोणी डावळाडवळ करत असेल तर त्या व्यक्तीकडे आहे आणि गतिशील होऊन आपण आपल्या जीवनाला योग्य ती कलाटणी देत आहे. म्हणून नैराश्यातून बाहेर निघून आपण उत्साहाकडं जायचं आहे. व्यक्तींकडे आपण दुर्लक्ष करून आपण आपल्या मार्गाने मार्गक्रमण व्हायचं आहे. म्हणजे आपण पुढील जीवनामध्ये आपण गती. सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम.
Ajanta Buddha Vihar Dhag YouTube channel.